नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
शाळेत जाण्याकरिता रस्ता.
गरुडझेप अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, unique dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. दर्जेदार शिक्षणासोबतच उत्कृष्ट आणि स्वादिष्ट जेवण. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या.
शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची खोटं बोलणाऱ्या अधिकाऱ्याचा. अरे कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या. मुख्यमंत्र्याचं करायचं काय? मुख्यमंत्र्याचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या शिवाचं करायचं काय? व्हिडिओचं करायचं काय?
अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. रस्ता आमचा हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. आज आमच्या आनंदवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, ग्रुप ग्रामपंचायत मांगेगाव अंतर्गत आमचा रस्ता येतो. हा रस्त्यासाठी आम्ही आता आतापर्यंत दोन दोनदा म्हणजे दोन वेळेस आंदोलन केले, जलसमाधी आंदोलन. आम्हाला लेखी आश्वासन दिले माननीय तहसीलदार साहेब यांनी का तुमचा रस्ता हा एक महिन्याच्या आत करण्यात येईल. एक महिन्याच्या आत रस्ता केलाच नाही तर एक दगड सुद्धा त्या रस्त्यावर पडता पडला नाही. भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून आमच्या गावाला रस्ता मिळत नाही. असं एकमेव या देशात आणि या महाराष्ट्रात, या तालुक्यात, या जिल्ह्यात ना गाव असेल का त्याला रस्ता मिळत नाही. कुठल्याही प्रकारचा आम्हाला पक्का रस्ता मिळत नाही. आज आम्ही सकाळी दहा वाजेपासून ज्या या पाण्यामध्ये आमचा पूर्ण गावकरी उतरलेला आहे आणि प्रशासन, आम्ही दहा वाजता उतरलो, प्रशासन या ठीक आहे सकाळी अकरा वाजता येतं. त्यानंतर आल्यानंतर आम्हाला पा मागचेच काहीतरी चॉकलेट दाखवतं. आम्ही आंदोलन केलं दोन हजार बावीसला, त्याचा प्रशासनाकडे कुठलाही प्रकारचा पुरावा नाही आहे. प्रशासन म्हणतं आमच्याकडला पुरावा, जेवढे पुरावे होते ते गाळ झाले. नेमकं कसे गाळ होते? अमित शहा दोन हजार एकोणावीसला अमित शहा जेव्हा लासूर स्टेशनला येणार होते तेव्हा गंगापूरपासून तर लासूर स्टेशनपर्यंत रात्रीतून रस्ता डांबर तयार होतो आणि पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले भारत स्वातंत्र्य होऊन, तरी आमच्या गावाला दोन किलोमीटर रस्ता मिळत नाही. अत्यंत दुर्दैवी बाब ही आज आहे. शेतकऱ्यांचे अत्यंत हाल करतायत. आम्ही सकाळपासून इथं या पाण्यामध्ये थांबलेलो आहे. प्रशासन येतं, इकडे तिकडे फिरतं, आम्हाला मागचे एवढे एवढे चॉकलेट देतं आणि तिकडे निघून जातं. आमच्या या आंदोलनाची कोणी दखल घेत नाही. आमच्या आंदोलनाची चेष्टा हे प्रशासन करताय. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आता आम्ही ठरवलेलं आहे, जोपर्यंत आमच्या रस्त्यात पूर्ण काम चालू होत नाही तोपर्यंत इथून आम्ही हटत नाही. प्रशासन सांगता आम्हाला पंधरा हजार रुपये देता आणि आमचा रस्ता दुरुस्त करतं. या प्रशासनामधले जे बोलताय आम्हाला की तुम्हाला पंधरा हजार देतो, या पंधरा हजार रुपये यांचे संडास बाथरूम आहे आणि आम्हाला त्या पंधरा हजार रुपये हे रस्त्यासाठी देत आहे. आमची शेतकऱ्याची थट्टा आणि चेष्टा करताय गावकऱ्याची हे प्रशासन. हे अत्यंत आमच्यावर म्हणजे वाईट बाब करून टाकली प्रशासनानं. आम्ही ठरवलेलं आहे जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या पाण्यातून हलणार नाही. भले त्याला आठ दिवस लागो, महिना लागो, किती बी दिवस लागो, पण आम्ही इथून हलणार नाही. आम्ही आंदोलनातून मागे घेणार नाही. शेतकरी एकजुटीचा, या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
या आमदारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
रस्ता आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.